प्रचारात मुसंडी. प्रभाग क्रमांक 2 मधील आम्रपाली कारंडे यांना मतदारांचा वाढता प्रतिसाद. जयसिंगपूर. जयसिंगपूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 2मध्ये अपक्ष महिला उमेदवार आम्रपाली सरदार कारंडे यांनी प्रचारात जोरदार मुसंडी मारत आपल्या उमेदवारीची ठाम छाप मतदारावर उमटवली आहे. साधी राहणी, थेट संवाद आणि समस्याबाबत स्पष्ट भूमिका यामुळे नागरिकांमध्ये त्यांच्याविषयी कमालीची सकारात्मक भावना तयार झाली आहे. गेल्या काही दिवसापासून आम्रपाली कारंडे या प्रत्यक्ष घराघरात जाऊन जनसंपर्क साधत आहेत. प्रभागातील पाणी टंचाई, सांडपाणी निचरा, गटारीची दुरावस्था, कचरा संकलनातील अडथळे, रस्त्याचे खड्डे तसेच स्ट्रीट लाईटच्या अपुऱ्या सोयी या मूलभूत समस्यावर नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. या सर्व प्रश्नाची दखल घेत सत्ता किंवा पद नाही तर काम करण्याची इच्छाशक्ती माझी खरी ताकद आहे, असा आत्मविश्वास आम्रपाली कारंडे यांनी व्यक्त केला. विशेषतः महिला वर्गातून त्यांना मोठा पाठिंबा मिळताना दिसत आहे. महिलांसाठी स्वतंत्र सार्वजनिक स्वच्छतागृहे, सुरक्षित रस्ते, रात्री प्रकाशाची सोय, महिलांसाठी स्वयंरोजगार प्रशिक्षण केंद्रे, बचत गटांना प्रोत्साहन तसेच आरोग्य शिबिरे आणि बालिका शिक्षणासाठी विशेष योजना राबवण्याचा निर्धार त्यांनी जाहीरपणे मांडला आहे. तरुण वर्गासाठी अभ्यासिका, खेळाच्या मैदाने, व्यायामशाळा, वाचनालय आणि स्किल डेव्हलपमेंट कोर्सेस यासारख्या उपक्रमाची घोषणाही त्यांनी केली आहे. प्रभागातील युवकांचे भविष्य घडवणे हीच माझी खरी जबाबदारी आहे, असे सांगताना अनेक तरुणांनी त्यांना प्रत्यक्ष मैदानात पाठिंबा दर्शवला. दरम्यान प्रभातफेरी, पदयात्रा आणि घराघरातील भेटी दरम्यान नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळत आहे. सामान्य नागरिक, महिला मंडळी, युवक आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने त्यांच्या प्रचारात जोडले जात असून अपक्ष असूनही त्यांनी निर्माण केलेली मजबूत जनआधाराची साखळी लक्षवेधी ठरत आहे. लोकांच्या प्रश्नातून उभी राहिलेली, लोकांसाठीच लढणारी महिला उमेदवार अशी आम्रपाली कारंडे यांची ओळख आता प्रभागामध्ये ठळक होताना दिसून येत आहे. निष्ठा, पारदर्शकता आणि विकासाच्या स्पष्ट ध्येयामुळे प्रभाग क्रमांक 2 मधील लढत अधिकच रंगतदार होणार असल्याचे चित्र सध्या दिसत आहे.